Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देऊ, आमदार भीमराव केराम. उमरी बाजार, तालुका किनवट येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत झालेल्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा व भूमिपूजन विकास प्रेमी आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार भीमराव केराम म्हणाले की, मी दिलेला शब्द पाळतो तसेच काम सुद्धा करतो, यात मला आनंद वाटतो. तसेच उमरी बाजार येथील उर्वरित राहिलेले विकास कामं करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देऊ, असे आमदार भीमराव केराम हे उद्घाटन लोकार्पण सोहळा कार्यक्रमाप्रसंगी बोलताना म्हणाले. उमरी बाजार येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान विविध कामांचे उद्घाटन व भूमिपूजन लोकार्पण सोहळा प्रसंगी उपअभियंता पुरवठा विभागाचे फणींद्र बघेल, तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे व पंचायत विस्तार अधिकारी निवृत्ती मुकणर, उमरी बाजार ग्रामपंचायतचे सरपंच ॲडव्होकेट देवेंद्र सतीशचंद्र तिवारी, ग्रामविकास अधिकारी व्ही व्ही पांचाळ व डॉक्टर शैलेंद्र सतीशचंद्र तिवारी, तंटामुक्ती अध्यक्ष आझम पठाण, किनवटचे माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, दत्ता दोनकेवार मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच देवेंद्र तिवारी यांनी ग्रामपंचायत अंतर्गत केलेल्या कामांचा विकास आराखडा त्यांनी विविध अधिकारी मान्यवरांच्या समोर सादर केला. गावात सीसीटीव्ही, रस्ते, दलित वस्तीत सिमेंट रोड, आरो पाणी फिल्टर मशीन, ग्रामपंचायतमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, जनजागृती करण्यासाठी मोठी एलईडी टीव्ही, साऊंड सिस्टीम, घंटागाडी, जलजीवन नळ योजनेचे कार्यान्वित टाकीचे उद्घाटन सभागृह, नवरगाव येथे सीसी रोड, सभामंडप आदी विविध विकास कामांचा समारंभ लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी भरभरून निधीची मदत केली. अजूनही आमच्या मागण्या आहेत, त्या आम्हाला जरूर मंजूर करेल, असे सरपंच आपल्या प्रास्ताविकामध्ये बोलताना म्हणाले. Vande Maharashtra T V news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.